रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी मी भाजपमध्ये, दिपेश म्हात्रे. मी कोणावरही नाराजी व्यक्त करणार नाही. मी ज्या पक्षात अनेक वर्ष काम केलं त्या पक्षात त्यांनी मला नेहमीच चांगली संधी दिली. मी त्यांचे आभार मानतो. आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करून काम चांगलं करण्याचा प्रयत्न करणार. रवींद्र चव्हाण यांनी सगळ्यांना सांगितलं की जो महापौर या ठिकाणी बसेल तो महायुतीकडून दिला जाईल. सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी मी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला असल्याचे दिपेश म्हात्रे यांनी सांगितलं आहे. पाहूया ते काय सांगतात.
आज आपण बघत असाल तर देशामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आणि पारदर्शक काम देण्याचं काम करतायत, त्यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे.
Thank you.